उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकदा अशीच गोड बातमी एस टी कर्मचाऱ्यांसाठी द्या.
आम्ही जवळपास साडे चौदाशे कोटी रुपयाची वेतनवाढ ही त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे.
तुम्ही कधी करणार आहात एस टी कर्मचाऱ्यांसाठी सरकारशी चर्चा?
वीज कर्मचारी संघटनेशी आज आमची चर्चा झाली.
आणि यावेळी मात्र सकारात्मक चर्चा नकोय, यावेळी फक्त वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात पडला पाहिजे.
एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग
की आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करा.
सातवा वेतन आयोगाच्या
सातवा वेतन आयोग कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यासाठी.
वीज कर्मचाऱ्यांना तुम्ही साडे चौदाशे कोटी रुपये दिले, त्याबद्दल आमचं काहीही दुमत नाही.
वीज कर्मचारी संघटनेशी आज आमची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये आम्ही जवळपास साडे चौदाशे कोटी रुपये.
परंतु एस टी कर्मचाऱ्यांना का विसरून चाललात?
राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जो पगार मिळतोय, वेतन मिळतंय, त्या पद्धतीनं
कृती समितीवाले, तुमची जबाबदारी आहे की एस टी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणे. नुसते हात वर करून चालणार नाही, काम करा.
अशा फसव्या हाका मारून अनेक एस टी कामगारांच्या कुटुंबाची राखरांगोळी केली आहे.
एकटा सच्चिदानंद पुरी सरकारला हादरवू शकतो,
एसटी कर्मचारी सच्चिदानंद पुरी यांचं अगदी शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे.
तर संघटना का हादरू शकत नाही?
एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्याची मागणी हीच आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करा.
हीच मागणी आहे एस टी कर्मचाऱ्यांची, बाकी काहीच नाही.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे.
Devendra fadnavi आंनी घेतलेला हा निर्णय अत्यंत चांगला आहे, पण एस टी कर्मचाऱ्यांचं काय?
हे काय जे घडलं ते या अधिवेशनाच्या काळामध्ये घडलं पाहिजे.
आता हात वर करून चालणार नाही, काम करायला शिका. संघटना तुपाशी आणि कर्मचारी उपाशी असे झाले नाही पाहिजे.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे. त्यामुळं कामगार तुपाशी व्हायचा असेल तर युनियन मुक्त कर्मचारी.
मागणी फक्त एकच, सातव्या वेतन आयोगानुसार पगार मिळावा व त्या वेतनाची हमी राज्य सरकार घ्यावे, हीच मागणी लावून धरा.
राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जो पगार मिळतोय तो आम्हाला मिळावा.
कृती समितीवाले, तुम्ही बँकेसाठी का झटताय? सातवा वेतन आयोगाचा मुद्दा हा मोठा आहे, यासाठी काम करा.
तर इकडच्या ड्रायव्हरला काय मिळतं, इकडच्या चालकाला काय मिळतं?
अशाच प्रकारे एस टी कर्मचाऱ्यांच्या संघटनेशी चर्चा घडावी अशी अपेक्षा एस टी कर्मचाऱ्यांतून पुढे निघत आहे.
वीज कर्मचारी संघटनेशी आज आमची चर्चा झाली.
तुमच्यावर आरोप आहे आतापर्यंत तुम्ही टक्केवारी खाली. हे आरोप मिटून टाकायचा असेल तर सर्व संघटनांनी मिळून एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात सातवा वेतन आयोग टाका. मिटिंगावर मिटिंगा, बैठकावर बैठका घेऊन काही साध्य होत नाही. मुद्दा फक्त एकच, सातवा वेतन आयोग.
एस टी कामगारांना सातवा वेतन आयोग.
उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकदा सातवा वेतन आयोगाची बातमी एस टी कर्मचाऱ्यांच्या कानावर टाका.
एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्याची मागणी हीच आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करावा. सभापती महोदय.
मंडळी, हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे. त्यामुळं कामगार तुपाशी व्हायचा असेल तर युनियन मुक्त कर्मचारी.